एकेकाळी पुण्यात रिक्षा चालवली, त्यानंतर बांधकाम व्यवसायात आले, अनेक सरकारी कंत्राट मिळाली, सर्व राजकीय पक्षातील प्रमुखांशी थेट संबंध आणि सलोखा निर्माण झाला, त्यातून भरभराट झाली, हजारो कोटींची उलाढाल केली. हा सगळा प्रवास आहे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक Avinash Bhosale यांचा. मात्र हे सर्व इतकं सरळ नव्हतं, कारण हेच Avinash Bhosale अनेकदा वादात अडकलेत. येस बँक आणि डीएचएफएल मधील घोटाळ्यात अविनाश भोसलेंचा सहभाग आढळला. सीबीआयने त्यांना अटक केली, पण अटकेत असताना त्यांनी कथित प्रकारे चौदाशे कोटींच्या विदेशातील हॉटेलची विक्री केल्याचं समोर आलंय. अविनाश भोसलेंवर काय आरोप आहेत, त्यांनी हॉटेल कशा प्रकारे विकलं, पाहूया त्या व्हिडिओमधून सविस्तर. येस बँकेसह सतरा बँकांकडून चौतीस हजार कोटी रुपयांचं बनावट कर्ज घेतल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं. या प्रकरणात डीएचएफएल म्हणजेच दिवान हाऊसिंग फायनान्स लिमिटेडचे कपिल वाधवान आणि धीरज वाधवान यांच्याविरुद्ध घोटाळ्याचा आरोप होता. या घोटाळ्याचा तपास केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे सीबीआय करत होता. यात पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक Avinash Bhosale यांचा सहभाग आढळून आला होता. या प्रकरणामध्ये ते एक प्रमुख आरोपी होते. त्यांना सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी सीबीआयने अटक केली होती. त्याच गुन्ह्यात ईडीकडून भोसले यांना अटक करण्यात आली होती आणि याच काळात ईडीकडून आरोपींची संपत्ती जप्त करण्याची कारवाई सुरू होती. पण भोसले यांनी लंडनमध्ये विकत घेतलेलं हॉटेल मात्र यातून वाचलं होतं. Avinash भोसले इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडची उपकंपनी फ्लोरा डेव्हलपमेंट लिमिटेडने लंडनमध्ये एक आलिशान हॉटेल खरेदी केलं होतं. तब्बल एक हजार कोटींचा हा व्यवहार होता. दोन हजार अठरा मध्ये हा व्यवहार झाला होता. एक हजार कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपये बेकायदेशीर नफ्यातील होते, तर सातशे कोटी रुपये येस बँकेकडून कर्ज म्हणून घेण्यात आले होते. फ्लोरा डेव्हलपमेंट लिमिटेडचा वापर करून पैसे इंग्लंडमध्ये पाठवण्यात आले होते. विशेष म्हणजे बेकायदेशीरपणे ही रक्कम पाठवल्याप्रकरणी मनी लॉन्ड्रिंगचा देखील आरोप ईडीने केला होता. मात्र भोसलेंना अटक झाल्यानंतर अवघ्या दोन महिन्यात म्हणजेच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये लंडनमधील या हॉटेलची विक्री केल्याचं उघडकीस आलं. हे हॉटेल एक हजार चारशे बत्तीस कोटी रुपयांना विकण्यात आलं. त्यावेळेस चारशे बत्तीस कोटींचा नफा भोसले यांच्या कंपनीने मिळवला होता. दरम्यान दुसरीकडे या गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच ईडीकडून संपत्ती जप्त करण्याची कारवाई करण्यात येत होती. भोसले व त्यांच्या एबीआयएल कंपनीच्या संबंधित एकशे चौसष्ट कोटी रुपयांची संपत्ती ईडीने जप्त केली होती. दोन हजार चोवीस मध्ये सीबीआयने Avinash Bhosale यांच्या विरुद्ध पुरवणी आरोपपत्र दाखल केलं होतं. तर पुरवणी आरोपपत्र दाखल झाल्यानंतर Avinash Bhosale यांना जामीनही मिळाला होता, पण दोन हजार बावीस मधील हॉटेल विक्रीची कुठेही उल्लेख नव्हता. त्याचबरोबर हॉटेल विक्रीतून चारशे बत्तीस कोटी रुपये जास्तीचे मिळाले होते. तसेच कायदेशीर मालमत्तेच्या विक्रीच्या पैशांचे मनी लॉन्ड्रिंग करण्यात आल्याचा संशय ईडी आणि सीबीआयला आला होता. सध्या तरी या प्रकरणात भोसले यांना गेल्या वर्षी जामीन मिळाला होता, परंतु आता या बेकायदेशीर व्यवहारांमुळे भोसले पुन्हा एकदा तपास यंत्रणांच्या रडारवर आलेत. त्यामुळे आता भोसलेंवर पुढील कारवाई काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, भोसलेंवरील या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathila नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.